मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाण आहे. त्या अनुषंगानं ठाणे महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या गेटवर आपण आलो आहोत. माझ्या पाठीमागे जे आपल्याला बघायला मिळत आहेत, ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील जवळजवळ आपणाला 1300 एकर जमीन, 8 एकर असणारी जमीन आहे. आपणाला 8 गावांची जमीन, 1300 एकर जमीन आहे, ती आपणाला लोकल एरिया प्लॅन मध्ये केल्यानंतर कुठल्याही प्रकारचे हे जे गाववाले बघायला मिळतात, ह्या गावाल्यांच्या जमिनी ज्यावेळी घ्यायच्या असतात त्यावेळेला गाववाल्यांना विश्वास घेणं अपेक्षित असतं. मात्र कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेतल्याने आजचा हरकतीचा शेवटचा दिवस आहे आणि त्या अनुषंगानं मोठ्या संख्येने या ठिकाणी भगिनी सुद्धा जोडल्या आहेत, त्यावर दिव्यांग ताई सुद्धा या ठिकाणी जोडलेल्या आहे. सर्वप्रथम मी ताईकडे जातोय. ताई, काय प्रश्न आहे?
प्रश्न असा आहे की आमच्या वाडीवडिलांपासून जमिनी आहेत, म्हणजे आमच्या पिढ्यानपिढ्या जमिनी आहेत आणि त्याच्या घरी उद्ध्वस्त होत आहेत. तर आम्हाला एक जनतेला आव्हान द्यायचंय की आम्ही आमच्या जमिनी आहेत या अशाच कोणाच्या घशात जाऊ देणार नाही. आम्ही आंदोलनाला उतरू.
किती गावांच्या ह्या जमिनी आहेत?
4-5 गाव आहेत आमची. आगासन गाव, म्हाताडे गाव, बेतोडे गाव, दातिवली गाव आणि भोपर गाव आणि निलचे गाव पण आहे असे म्हणले जाते. पण आम्हाला अजून कोणत्याही प्रकारची नोटीस नाही आहे हातात, काय नाही. डायरेक्ट तुम्ही आमच्यावर कारवाई करायला येत आहे, हे आम्ही होऊ देणार नाही.
खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचं नोटीस, कुठल्याही प्रकारची माहिती न देता किंवा गाववाल्यांना 8 गावांना विश्वासात न घेता जाणीवपूर्वक यांची फसवणूक झालेली आहे. माझ्यावर समाजसेवक रेश्मा ताई माझ्याशी जोडलेले, रेश्मा नरेश पवार माझ्या ताई जोडले. ताई, हा प्रश्न एवढा प्रचंड मोठा असताना सुद्धा कुठल्याही गाववाल्यांना विश्वासात न घेता कशा प्रकारे हे षडयंत्र आहे?
हे खूप मोठं षडयंत्र आहे. आज एक महिन्यापूर्वी आपल्या ठाणा महापालिकेच्या आयुक्तांनी प्रसिद्ध करण्यात आले. हरकत घेण्यासाठी 30 दिवसांचा कालावधी देण्यात आला, पण ग्रामस्थांना याची कोणत्याही प्रकारची खबर नव्हती आणि ग्रामस्थांना आज शेवटची तारीख आहे म्हणून आज पळापळ झाली आहे. आज सर्व ग्रामस्थ महापालिकेमध्ये गर्दी करून राहिली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की ही एक प्रकारे ग्रामस्थांची फसवणूक आहे आणि कलम 33 ब चा पूर्णपणे उल्लंघन इथे दिसून येतोय आणि जमीन अधिग्रहण कायद्याची पूर्णपणे हा उल्लंघनाचा प्रस्ताव दिसून येतोय. ग्रामस्थांना सूचना दिल्या नाहीयेत. ज्या बाधित ग्रामस्थ आहेत त्यांना या प्रकल्पाची माहिती देण्यात आलेली नाहीये आणि या प्रकल्पाची सर्व मार्गदर्शन या ठराव या कोणत्याही ग्रामस्थांना विश्वासात न घेता करण्यात आले.
ताई, माझा एक प्रश्न असतो की ज्यावेळी एखाद्या गावाचा विकास होतो, शहराचा विकास होतो किंवा एखादा योजना येते, त्यावेळी तिथल्या गावांना, तिथल्या भूमिपुत्रांना विश्वासात घ्यायचं असतं. कारण हे भूमिपुत्र आहेत. अनेक वर्ष, वर्षानुवर्षे, पिढ्या पिढ्या राहणाऱ्या लोकांना विश्वासात न घेता जे चाललंय ह्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
आम्ही संविधानिक कायद्याप्रमाणे पहिल्यांदा चालू. आम्हाला या प्रशासनाने कोणत्याही प्रकारे जर सपोर्ट नाही दाखवला तर आम्ही रस्त्यावर उतरू, कारण पिढ्यानपिढे आमच्या आगरी समाज या महापालिकेच्या हद्दीमध्ये राहतात. आज आगरी लोकांचा समाज हा ठाणा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आहे आणि आगरी समाजाला एक प्रकारे विखुरण्याचं काम चालू आहे. आज जास्तीत जास्त वस्ती ही आगरी समाजाची असून या आगरी समाजाला एक प्रकारे त्यांची गावं उठवून त्यांना विखुरण्याचं काम हे इथले काही प्रशासकीय अधिकारी करत आहेत. आणि आम्ही या प्रशासनाला आव्हान देतोय की आमच्या आगरी समाजाला कोणत्याही प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. आम्हाला तुम्ही जेवढे कायद्याने जाल तेवढ्या कायद्याने आम्हीही राहू.
आपण बघू शकतो या ठिकाणी 8 गावांचा हा प्रश्न ऐरणीवर असताना मात्र अनेक माझ्याकडे बहिणी जोडले. दीदी, हे सगळं होण्यापूर्वी विश्वासात घेणं अपेक्षित असतं, मग कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेता आजचा दिवस आहे शेवटचा दिवस, आपण हरकत दाखल करण्यासाठी आलेला काय वाटतं?
आम्हाला एवढंच वाटतं का ह्यांनी आम्हाला आधी नोटीस व्यवस्थित, म्हणजे काही आम्हाला खात्री हेच नव्हती का आम्हाला काय हे करतील, डायरेक्ट सर्व केलंय, हे ठीक नाहीये. आणि.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो इथं सर्व जी माणसं आहेत ते 8 गाव आहेत, त्या 8 गावाची जवळजवळ ही जी 1300 एकर जमीन, खऱ्या अर्थानं हा जो 1300 एकराचा जो पट्टा आहे, इथं जमीन आहे, इथले भूमिपुत्र आहेत. खरं मूळ हे भूमिपुत्र असताना मात्र कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेता ह्या लोकांच्या मनाशी आणि भावनेशी खेळणाऱ्या ठाणेनगर महानगरपालिकेच्या प्रकल्पाला हे इथले भूमिपुत्र आहेत ह्यांनी आज खऱ्या अर्थानं हरकत दाखल करण्यासाठी आले. पण मात्र असे प्रकल्प राबवत असताना ठाणे महानगरपालिकेनं ह्या लोकांना नोटीस देणं गरजेचं आहे, विश्वासात घेणं गरजेचं आहे. पण मात्र कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेता ठाणे महानगरपालिकेनं मात्र या 8 गावावरती कशा प्रकारे कुऱ्हाड घातली याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरामॅन सेमी कागंद्रे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे महानगरपालिका मुख्य कार्यालय ठाणे.